देवळा तालुक्यातील वऱ्हाळे येथे शनिवारी दुपारी वादळी पावसादरम्यान वीज कोसळून शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान तालुक्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस सुरू झाला. यावेळी गावातील शेतकरी केरा यादव खैरनार, वय वर्ष 51, हे शेतात काम करत होते. अचानक आलेल्या पावसामुळे त्यांनी शेजारील लिंबाच्या झाडाखाली आसरा घेतला असता वीज अंगावर कोसळून ते गंभीर जखमी झाले. तातडीने त्यांना मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेनं गावात हळहळ व्यक्त होत असून खैरनार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांकडून शासनाकडे तातडीनं आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात येते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण आहेर, देवळा तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.